namskar, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? मी आता शाळेहून आलेली आहे आणि आता जात आहे मुलीच्या घराकडे आणि तिथं सत्यनारायण पूजा आहे, त्यांनी ठेवलेली आहे आणि रात्री संध्याकाळी स्फूर्तीचं म्हणजे माझ्या नातीचं बर्थडे आहे. तर चला तिथलं मी दृश्य सर्व तुम्हाला दाखवते. तर चला आता मी आलेली आहे मुलीच्या घरी आणि इथं अशा प्रकारे सत्यनारायणाची पूजा मांडली गेली आहे. मला यायला पण उशीरच झालं कारण शाळा करून मी आली आहे.
प्रभु महाराज की जय. देवताभ्यो नमः. ध्यायामि, ध्यानं समर्पयामि. हरिद्रा कुंकुम सौभाग्य नानाविध परिमळ द्रव्याणि समर्पयामि.
अशा प्रकारे सकाळीच सत्यनारायणाची पूजा उरकली आणि त्यानंतर लगेच जेवण सुरू झाले. जेवण म्हणजे आता काय, सत्यनारायणची पूजा म्हणल्यानंतर पोळ्याचं जेवण छान असतं म्हणून पोळ्या करण्यासाठी लावलेलं होतं स्वयंपाकी. आणि इथं पहा हे पोळ्या करत आहेत इकडे बाजूला आणि पोळ्या, कढी, भजे, भात सर्व काही व्यवस्थित यांनी बनवून दिलेलं आहे. आणि इकडं सगळ्यांना जेवायला वाढायची तयारी सर्व इकडे होत आहे. आता दुपारपासूनच जेवण चालू होतं आणि जेवण झालं की लगेच ज्या बायका होत्या त्यांच्या सवासणी बायकांच्या सगळ्यांच्या ओटी भरले गेले आणि मग एक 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 कामं सर्व उरकली गेली. दुपारी दोन वाजल्यापासूनच जेवण सुरूच होतं. खूप लोकं येऊन जेवण जात होती. मग थोडे लोकं उरकल्यानंतर मग आम्ही घरचे पण लोकं जेवायला बसलो. इथं आम्ही सगळे बसलेलो आहोत जेवण. आता आमचं जेवण उरकल्यानंतर आणखीन लोकं येतच होती आणि त्यावेळेस मग माझ्या मुलीच्या सासूनी पहा मध्येच कसं एखादं गाणं म्हणून दाखव, त्यांना गाण्याची खूपच आवड आहे आणि पहा तुम्ही पण ऐका कसे गाणे आहे.
लक्ष्मी दे मजला आशीर्वाद, पाट घालूनी काढीते रांगोळी, पूजा नैवेद्याला पुरणाची पोळी, दे अन्नाचा स्वाद लक्ष्मी दे मजला आशीर्वाद.
त्यानंतर आम्ही आहेर आणलेलं होतो मुलीला आणि जावयासाठी म्हणून, तर इथे करत आहेत पहा आहेर आमच्याकडचं.
त्यानंतर जावयाकडून आम्हाला पण आहेर केलं जात आहे. मला, त्यांच्या आईला, त्यांच्या आत्याला आणि त्यांच्या मित्राच्या आईला असे करून आम्हाला पण ते साड्या वगैरे आहेर म्हणून देत आहेत. आणि इकडे चालली आहे त्यांची बी सी पण चालू आहे ह्याच दिवशी आणि इकडे जेवण पण बी सी पण आज ठेवली गेली आहे. आता बी सी संपताच लगेच स्फूर्तीच्या बर्थडेची तयारी चालू आहे.
ಹಾ, ಅದಕ್ಕೆ ರೇಖಾ ಅಕ್ಕ ಮೂರ್ ದೀಪ ಆಗ್ತಾವ, ಎರಡೇ ಹಚ್ರಲ್ಲ.
छोड.
अशा प्रकारे एकाच दिवशी सत्यनारायण पूजा पण आणि त्यांचे बीशीची किटी पार्टी पण आणि स्फूर्तीचा बर्थडे पण झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.